महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तीनशे पंच्याण्णववी जयंती आहे. संपूर्ण महाराष्ट्रात शिवजयंतीचा उत्साह आहे. मध्यरात्री शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव मोठ्या धूमधडाक्यात पार पडला आहे. आज महाराजांच्या गड किल्ल्यावर शिवप्रेमींनी मोठी गर्दी केली आहे. शिवाजी महाराज की जय या जयघोषणेनं अवघा महाराष्ट्र हा दुमदुमलाय. ढोल ताशाच्या गजरात लाडक्या राजाचा जन्मोत्सव साजरा केला जातोय. लहानांपासून वृद्धांपर्यंत शिवजन्मोत्सवाचा हा उत्साह पाहायला मिळतोय. तर शिवरायांचं जन्मस्थान असलेल्या किल्ले शिवनेरीवर आज मोठ्या उत्साहात शिवजयंती उत्सव साजरा करण्यात येतोय. शिवाई देवीच्या मंदिरात पूजा करण्यात आली आहे. त्यानंतर शिवाई मंदिरातून पालखीचं शिवजन्मस्थळाकडे प्रस्थान होईल. शिवजन्मस्थळावर शासकीय पद्धतीनं शिवजन्माच्या सोहळ्याचा हा कार्यक्रम होईल. उपमुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यावेळी उपस्थित असतील. पोलिसांची एकवीस तोफांची मानवंदना यावेळी देण्यात येणार आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय, शिवनेरीवर शिवजयंतीचा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. शिवरायांचं जन्मस्थान असलेल्या किल्ले शिवनेरीवर आज मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात येते आहे. शिवाई देवीच्या मंदिरात पूजा करण्यात आली आहे आणि त्यानंतर आता शिवाई मंदिरातून पालखीचं शिवजन्मस्थळाकडे प्रस्थान होईल आणि त्यानंतर शिवजन्मस्थळावर शासकीय पद्धतीनं शिवजन्माच्या सोहळ्याचा कार्यक्रम होईल. तर किल्ले शिवनेरीवरून अविनाश पवार आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अविनाश, आज महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवरायांचा जन्मोत्सव अगदी उत्साहात साजरा होतोय. किल्ले शिवनेरीवर सध्या काय कशा पद्धतीनं सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे? अविनाश, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय?
दीपाली, मी आता शिवजन्मस्थळावर उभा आहे आणि तिथे जे शिवजन्मस्थळ आहे त्या ठिकाणी आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने हे सगळी सजावट करण्यात आलेली आहे. फुलांची आकर्षक अशी सजावट, त्यानंतर खाली जो छोटा दरवाजा आहे तिथून आतमध्ये शिवजन्मस्थळाकडे जाण्याचा रस्ता आहे आणि या ठिकाणी पाळणा हा तयार करण्यात आलेला, पाळण्याला देखील फुलांनी सजवलेला आहे. त्याच्या बाजूला शिवप्रतिमा आहे ती देखील सजवलेली आहे आणि इथे जुन्नरचे जे स्थानिक कलाकार आहेत ते आता इथे पाळणा गीत गाऊन ते पाळणा हा जो आहे तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हा हलवण्यात येणार आहे आणि त्यानंतर शिवजयंती ही साजरी होईल. आणि आपण इथं पाहतोय ही जी दृश्य आहेत इथं लहानगे अगदी
होणार आहे. जे शिवकालीन युद्धाचं जे काही प्रात्यक्षिक आहे ते इथं आपल्या जो परिसर आहे तो अगदी फुलून गेलेला आहे आणि.
युद्धाचं जे काही प्रात्यक्षिक आहे ते इथं आपल्याला पाहायला मिळणार आहे. असा हा सगळा शिवजन्मस्थळाचा जो परिसर आहे तो अगदी फुलून गेलेला आहे आणि हा सगळा जो परिसर आहे तो अगदी भगवामय झाला आहे आणि शासकीय जे काय आहेत अधिकारी ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. इथे पोलीस बँड पथक आहे. पोलीस बँड पथकाकडून इथे धून वाजवून तिथे देखील स्वागत केलं जाणार आहे. आणि इथे जे आता पोलीस पथक दिसतंय आपल्याला, इथे जे राऊंड आहेत ते फायर केले जातील आणि त्याने मानवंदना दिली जाईल. अशा पद्धतीचा हा सगळा शिवजन्माच्या ठिकाणचा हा जो सोहळा आहे दीपाली, तो आता इथे पार पडताना दिसतोय. थोड्याच वेळात मुख्यमंत्री इथे येतील आणि मुख्य सोहळ्याला सुरुवात होईल. दीपाली,
नक्कीच अविनाश, आज शिवरायांचा खरं तर जन्मोत्सव अतिशय उत्साहात पार पडताना दिसतोय. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर आज शिवनेरीवर शिवजयंतीचा उत्साह शिगेला पोचलेला आहे.
शिवाजी महाराजांचं नाव ज्या शिवाई देवी,
शिवजन्मस्थळावर शासकीय पद्धतीनं शिवजन्माच्या सोहळ्याचा हा कार्यक्रम पार पडणार आहे. शिवाई देवीची मंदिरात पूजा करण्यात आली आहे आणि त्यानंतर शिवाई मंदिरातून थोड्याच वेळात पालखीचं शिवजन्मस्थळाकडे प्रस्थान होईल आणि त्यानंतर शिवजन्मस्थळावर शासकीय पद्धतीनं शिवजन्माच्या उत्साहाचा सोहळा हा साजरा करण्यात येईल. तर आजच्या या व्यवस्थेबद्दल माहिती देत आहेत शरद सोनावणे.
त्यानंतर शासकीय मानवंदना होईल, एकवीस तोफेची सलामी दिली जातील, मर्दानी खेळ होतील, स्वागत होईल, मराठी सेवा संघाच्या वतीने मान्यवरांचं स्वागत होईल. एक मी स्थानिक लोकप्रतिनिधी नात्याने मी प्रास्ताविक मनोगत करेल आणि नंतर आदरणीय राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री संपूर्ण महाराष्ट्राला आणि शिवप्रेमींना त्या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतील.
निश्चितच तुम्ही जुन्नरचे आमदार म्हणून तुम्हाला काय अभिमान आहे? आपल्या इथे हा शिवनेरीचा गड आहे, छत्रपतींचा जन्म इथे झाला, त्यांनी संपूर्ण जगाला संदेश दिला, काय सांगा?
आम्हाला खूप अभिमान, आम्हाला त्रिवार अभिवादन आहे त्यांचा अभिमान आहे, कारण ह्या संपूर्ण भूमंडळावर जर विचार केला तर त्यागाने आपलं आयुष्य उभं करणार आणि जनमानसामध्ये आपल्या आयुष्याची दिशा उभी करणारे एकमेव राजाबाई छत्रपती शिवराय जन्माला आले आणि या मान या मातीच्या कणाकणामध्ये जे शौर्य त्यांनी संपूर्ण जगापुढे दाखवलं त्या शौर्याचा आम्ही त्या ठिकाणी पाईक म्हणून नक्कीच आदर करतो.